नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. आमदार श्री संजय केळकर यांनी आज विधानसभेमध्ये प्रश्नोत्तरच्या वेळी ठाणे शहरात नष्ट होणाऱ्या कांदळवनांबाबत खंत व्यक्त करून मातीचे भराव टाकून तिथे मैदानं उभी केली जात असल्याच्या शासनाच्या निदर्शनास आणून दिलं. या प्रकरणी जबाबदार असणारी शासकीय एजन्सी निश्चित करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी यावेळी श्री संजय केळकर यांनी केली. याबाबत योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन आमदार श्री संजय केळकर यांना वनमंत्री श्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिलं. पुण्यात अल्पवयीन मुलाचे पोर्शे कार प्रकरण ताजे असताना काल ठाण्यात दोन अल्पवयीन मुलांना टी एम टी बसने उडवले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हा अपघात ऋषी मोंडल यांचा जागीच मृत्यू झाला असून हर्ष लोखंडे याला गंभीर दुखापत झाली आहे. तर जखमी हर्षला हाजुरी येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. वागळे एस्टेट परिसरामध्ये काल संध्याकाळी पाच वाजता दोन मित्र आपल्या बाईकने जात होते. कॅप्रीहन्स कंपनीसमोर त्यांना महानगरपालिकेच्या टी एम टी बसने धडक दिल्याने हा अपघात झाला. यावेळेस दोन्ही अल्पवयीन मुलांना जबरदस्त मार लागल्याने एकाचा मृत्यू झाला असून एकजण गंभीररित्या जखमी झाला आहे. हे दोघे लुईसवाडी येथे राहणारे असून जखमी हर्ष लोखंडे याच्यावर हजूर येथील महावीर जैन रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Kutch पागडी कुणा शिरे या कार्यक्रमाचं आयोजन यावर्षी देखील कच्छ अस्मिता मंचच्या वतीने करण्यात येणार असल्याची माहिती कच्छ अस्मिता मंचचे अध्यक्ष श्री सुरेश गडा यांनी दिले आहे. दरवर्षी आषाढी बीजचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. यंदा देखील या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून यंदा संस्थेचं हे अठरावं वर्ष असल्याचं श्री सुरेश गडा यांनी सांगितलं. विविध क्षेत्रामध्ये नैपुण्य दाखवणाऱ्या कच्छी बांधवांचा या निमित्ताने कच्छ पागडी देऊन सन्मान करण्यात येतो. विविध स्तरावर नैपुण्य दाखवणाऱ्या या व्यक्तींचा राजकीय पक्षातील मान्यवर प्रतिष्ठित लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील उच्च पदाधिकारी यांच्या हस्ते सन्मान करण्यात येतो. दोन हजार सहापासून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आत्तापर्यंत पंच्याऐंशी जणांना कच्छ पागडी देऊन सन्मानित करण्यात आलं असल्याचं श्री सुरेश गडा यांनी आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. रविवार दिनांक सात जुलै रोजी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाला मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक आदी मान्यवर उपस्थित असतील.
ह्या वर्षी ज्यांनी विविध क्षेत्रात भरीव कामगिरी केलेली आहे त्यांना मी पागडी देऊन सन्मान करणार आहे. ह्यावेळी आमच्याकडे सत्तर ते ऐंशी अर्ज आलेले होते, त्यापैकी आम्ही सहा अर्ज निवडून सहा लोकांना पागडी देऊन सन्मानित करणार आहोत. आणि ह्या कार्यक्रमासाठी ठाण्याचे लाडके आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच आत्ताच निवडून आलेले आमचे लाडके खासदार नरेशजी म्हस्के साहेब, कल्याण डोंबिवलीचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे शिक्षक पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले निरंजन डावखरे साहेब, प्रतापजी सरनाईक, रवींद्र फाटक आणि त्याचप्रमाणे संजयजी केळकर आणि आमचे समाजाचे दीपकजी भेदा, मनोज शाह आणि जितेंद्र मेहता हे उपस्थित राहणार आहेत.
ठाणेकरांसाठीचा आजचा दिवस म्हणजे ट्रॅफिक जॅमचा दिवस होता असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. घोडबंदर रोड येथील आनंद सिग्नल परिसरामध्ये अवजड वाहन भर रस्त्यात पडल्याने आनंदनगर ते कापूरबावडीपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. एक प्रकारे संपूर्ण ट्रॅफिक यंत्रणा बंद पडली आहे की काय अशा प्रकारचं अफरातफरीचं वातावरण या निमित्ताने तयार झालं. अनेक वाहन चालकांनी एक एक तास एका जागी उभे असल्याच्या तक्रारी केल्या. ठाणे शहरातील मानपाडा, कोलशेत, ब्रह्मांड, ढोकाळी मार्गावरून वाहतूक सुरू करण्यास सुरुवात केली होती. त्यावेळेस या मार्गावरही वाहतूक कोंडी झाल्याचं लक्षात आलं. या वाहतूक कोंडीमुळे सकाळी कामानिमित्ताने बाहेर पडलेल्या नोकरदारांचे अतोनात हाल झाले. अवघ्या अर्ध्या तासाच्या अंतरासाठी वाहन चालकांना सव्वा ते दीड तास लागत होता. सकाळी साडेसात वाजेपासून सुरू झालेली कोंडी अकरा नंतर देखील सुरळीत झाली नव्हती. शाळेच्या बसगाड्या देखील त्या कोंडीमध्ये अडकून पडल्या. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना आज शाळेत वेळेवर पोहोचता आलं नाही. घोडबंदर येथून आनंद सिग्नल परिसरातून अति अवजड वाहन वाहतूक करत होते. शुक्रवारी साडेसात वाजण्याच्या सुमारास हे वाहन अचानक बंद पडलं. त्या वाहनात मोठ्या प्रमाणात लोखंडी वस्तू होत्या. घोडबंदर मार्गावर मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. त्यामुळे या वाहनासाठी मार्गिका अरुंद झाल्या आहेत. ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. त्यातच हे वाहन देखील बंद पडल्याने दोन्ही मार्गिकांवर वाहनांचा भार वाढून ही कोंडी झाल्याचं वाहतूक पोलिसांच्या वतीने सांगण्यात आलं.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.